पहिलं प्रेम, एक अविस्मरणीय अनुभव. त्या दिवशी कॉलेजमध्ये पहिलाच दिवस होता. नवीन मित्र, नवीन वर्ग आणि मनात थोडीशी भीती. वर्गात पाऊल टाकल्याक्षणी ती दिसली. साधी, शांत, पण डोळ्यांत एक वेगळंच आकर्षण. तिचं नाव होतं श्रुती. ती माझ्या शेजारी बसली आणि हळूच हसली. त्या एका हास्याने काळजावर मोहर उमटली. दिवस गेले, ओळख वाढली, मैत्री जुळली आणि नकळत प्रेमाचं बीज रोवलं गेलं. एकदा कॉलेजच्या गेटजवळ पावसात ती अडकली होती. मी तिला माझी छत्री दिली आणि त्या ओल्या पावसात तिचं धन्यवाद हेच माझ्यासाठी सर्व काही झालं. त्या क्षणापासून तिचा एक हलकासा स्पर्श, एक नजर, प्रत्येक गोष्ट मनात कोरली गेली. पण कधी सांगितलं नाही. मनातलं प्रेम मनातच राहिलं. शेवटच्या दिवशी ती म्हणाली, "तुझ्यासारखा मित्र मिळाला हीच माझ्यासाठी खास गोष्ट." आणि ती निघून गेली, कायमची. आज अनेक वर्षांनी ते आठवते, तिचं हास्य, तिचं बोलणं आणि ते निरागस प्रेम, जे व्यक्त झालं नाही, पण आजही हृदयात जिवंत आहे. कारण पहिलं प्रेम कधीच विसरता येत नाही. ते असतं नितळ, निस्वार्थ आणि खरंच अविस्मरणीय.